शेगाव श्री संस्थानद्वारे श्रींचा एकशे सत्तेचाळीसवा प्र, प्रगट दिन उत्सव धार्मिक प्रथा परंपरेनुसार पार पाडला प्रगटदिनी दिनी वीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता यागाची पूर्णाहुती झाली तसेच श्रींच्या प्रगट निमित्त श्रीहरी कीर्तन होऊन कार्यक्रम संपन्न झाला यावर्षी श्री प्रगट दिन उत्सवात श्रींचे सेवेत एक हजार एक दिंड्यांनी सहभाग घेतला यापैकी नियमांची पूर्तता केलेल्या एकूण एकशे नऊ नवीन दिंड्यांनी दहा टाळ एक वीणा एक मृदंग श्री ज्ञानेश्वरी श्री तुकाराम गाथा श्री एकनाथ भागवत असे संत वाड्डे आणि श्री माऊली पदाका वितरित करण्यात आल्या जुन्या दिंड्यांनी भजनी साहित्य दुरुस्ती करिता नियमाप्रमाणे सानुग्रह अंशदान व इतर व्यवस्थेकरिता सहयोग देण्यात आला तसेच उत्सवानिमित्त आलेल्या भजनी दिंड्यामधील वारकऱ्यांची भोजन प्रसादाची व्यवस्था तसेच प्रथमोपचार केंद्राची सुविधा विसावा संकुल इथे करण्यात आली एकशे सत्तेचाळीस हा एकशे एकशे सत्तेचाळीस 谢谢大家。 एकशे सत्तरच्या प्रगत दिनानिमित्त आल्यानंतर खूप छान आहे खूप सुपर वाटतं स्वच्छता इथली सगळी व्यवस्था बघून एकदम म्हणजे मन भारावून जाते अंगावरती शहारे येतात अशी परिस्थिती आहे खूप छान व्यवस्था केलेली आहे देवस्थान आपलं मंदिर समितीने आणि भाविकांच्या पायाला गरम होऊ नये ऊन एवढं ऊन आहे तरीसुद्धा म्हणजे मॅटिन वगैरे टाकलेलं आहे स्वच्छता प्र जागोजागी पाणी टॉयलेटची व्यवस्था म्हणजे असं महाराष्ट्रात कुठंही देवस्थान नाही की एवढी स्वच्छता एवढी काळजी घेतली जाते भाविकांची प्रत्येक एक पाच पाच फुटावरती सेवादारी आपल्या सेवेसाठी आहेत काय सेवा करू कशी करू या संदर्भात जेवणाच्या रांगेत सुद्धा आम्ही थांबलो पण काही वाटलं नाही म्हणजे पाच दहा मिनिटातच नंबर आल्यासारखं वाटलं दर्शन रांगेला चार चार तास थांबतो आपण पण तिथं पण काय वाटलं नाही म्हणजे पाण्याची व्यवस्था लगेच गरम होण्या कूलर ए सी एवढी म्हणजे सुपर व्यवस्था आहे राहण्याची व्यवस्था पण खूप छान आहे आम्ही गेली तीन दिवस झाले इथंच आहे पण खूप छान वाटते इथं म्हणजे असं वाटत नाही की लाईनमध्ये थांबावं लागतं किंवा काय म्हणजे तकलीफ होते होते भाविकाला खूप जबरदस्त देवस्थान समितीने म्हणजे काळजी घेतात भाविकांची त्याबद्दल खूप आभारी माऊली खूप छान माझं नाव म माझं नाव संदीप कुदय मी पुण्यातून आहे आणि गेली दोन हजार सतरापासून मी प्रत्येक प्रगट दिनला येतो आणि वर्षातून चार वेळा तरी मी इथे येऊन माऊलींचं दर्शन घेऊन जातो कारण माऊलींचं दर्शन घेतलं म्हणजे वेगळीच एनर्जी येते काम करायला आणि सगळा उत्साह घरामध्ये वातावरण खूप छान राहतं आणि त्यामुळे खूप आम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली माऊलींचे भक्त झालेलो आहे संदर्भात आल्यापासून तुमच्या जीवनामध्ये कोणता चांगला परिणाम झालेला खूप चांगले म्हणजे जे बॅड हॅबिट्स होते ते सगळे सुटलेले आहेत माऊलीमुळे मी एक म मार्ग म्हणजे आपल्या धार्मिक मार्गामध्ये मी आलेलो आहे त्यामुळे खूप म्हणजे मन शांत वाटतं आणि सगळं इथं आल्यानंतर अगदी म्हणजे अंगावरती शहर येणारं असं सगळं म्हणजे माहोल बघून मन एकदम म्हणजे शांत राहतं एकदम म्हणजे बाकीची तुम्ही देवस्थानं बघितलेली आहेत त्याच्यामध्ये आणि शेगावच्या देवस्थानमध्ये काय तुम्हाला असा फरक झाला डिसिप्लिन हे जे आहे ना ते खूप म्हणजे डिसिप्लिन खूप जबरदस्त आहे आपल्या शेगावच्या देवस्थान म्हणजे डिसिप्लिन खूप आवडतं स्वच्छता आणि जेवणाची व्यवस्था जी भाविकांना तकलीफ होई कुठेही शॉर्ट पडत नाही थोडंसुद्धा म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही बसत म्हणजे इतर भाविकांना मीडियाच्या बाबतीत हेच सांगू इच्छितो की एक बार इतर ठिकाणी हे करण्यापेक्षा एकदा देवस्थान बघा इथली शिस्त बघा डिसिप्लिन बघा स्वच्छता बघा थोडा जरी कचरा आपल्या हातात असेल फुलाचं जरी असेल पान तरी ते टाकोशी वाटत नाही खाली एवढी स्वच्छता आहे कारण हे म्हणजे सेवादारी एवढी काळजी घेतात की मनाबा मनापासून काळजी घेतात आणि थोडं जरी आपण चुकत असेल तरी शेवादारी ओरडत नाहीत मौली लगे पार्टी दाखली माउली कस कर नागाइन तोड़ा मौली सॉरी मन जाऊ ना मनता जा नहीं खूब छान्य धन्यवाद जिला प्रतिनिधि शेख सी न्यूज शेगा बुलढाणा सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बहु